अजित पवार गटातील आमदारांचा भीषण अपघात, ट्रक आणि कारची धडक. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे आमदार किरण लहामटे यांच्या गाडीला अपघात झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. अहमदनगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यातील विटे घाटात हा अपघात झाला. अकोले येथून राजूरकडे प्रवास करत असताना त्यांच्या कारची समोर येणाऱ्या एका ट्रकशी समोरासमोर जोरदार धडक झाली. या अपघातामुळे आमदार लहामटे यांच्या पायाला दुखापत झाली आहे, परंतु सुदैवाने ते थोडक्यात बचावले आहे. मिळालेल्या माहितीनुसार अपघातात आमदार किरण लहामटे यांच्या पायाला दुखापत झाली आहे. त्यानंतर त्यांना तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले, जिथे त्यांच्यावर प्राथमिक उपचार करण्यात आले. उपचारानंतर आमदार लहामटे हे त्यांच्या राजूर येथील निवासस्थानी परतले आहेत. ट्रक आणि कारची धडक इतकी जोरदार होती की आमदार लहामटे यांच्या गाडीचे मोठे नुकसान झाले आहे. आमदार डॉ. किरण लहामटे हे अकोले विधानसभा मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करतात आणि या भागात त्यांचा मोठा जनसंपर्क आहे. ते अनुसूचित जमातीसाठी राखीव असलेल्या अकोले मतदारसंघातून 2019च्या विधानसभा निवडणुकीत विधानसभेचे सदस्य म्हणून निवडून आले. या निवडणुकीत त्यांनी भाजपच्या वैभव पिचड यांचा पराभव केला होता.